Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोपरायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
आज सकाळी आठच्या दरम्यान पोलिसांना माहिती मिळाली की मंगळपेठ बाजार चौक ते अभयनगर जाणाऱ्या रोडवर एका इसमाला इसमाच्या डोक्यामध्ये दगड घालून त्याला त्याचा खून करण्यात आला अशी माहिती मिळाली. त्यानंतर तात्काळ पोलिसांचे सर्व स्टाफ आम्ही स्वतः घटनास्थळी जाऊन घटनास्थळ सिक्युअर करून त्या ठिकाणी पंचनामा करण्यात आला आणि वरिष्ठांनी पण त्या ठिकाणी भेट दिली. त्यानंतर मयत मृतक नामे मयुरेश रामचंद्र चव्हाण यांचे मामा यांचे मामा शिंदे राहणार पंचशील नगर शांतिनिकेतनजवळ यांनी पोलिसांना येऊन फिर्याद दिली की त्यांच्या भाच्याचा कोणीतरी अज्ञात इस्माने इस्माने डोक्यात दगड घालून खून केला आहे. त्याप्रमाणे तात्काळ गुन्हा नोंद करून आरोपीचे शोधकामी अज्ञात आरोपीचे शोधकामी तत्काळ पथक पाठवली आणि या दरम्यान गुप्त बातमीदार माहिती मिळाली की आरोप मयत जो आहे मयुरेश याचे कुर्णे चौक येथील देशी दारूच्या दुकानाजवळ तीन इसमासोबत भांडण झाले होते काल रात्री. त्यानंतर त्या तीन अज्ञात इसमांचा शोध घेऊन त्यांना ताब्यात घेतले असता त्यांची नावे पुढीलप्रमाणे आहेत. प्रतीक रामचंद्र शितोळे वय तेवीस वर्षे, राहणार जुना कुपवाड रोड. दोन नंबरचा आरोपी आहे गणेश ज्योतिराम खोत, राहणार तीस वय तीस वर्षे, राहणार माळी वस्ती आणि सिद्धनाथ राजाराम लवटे वय पंचवीस, राहणार माळी वस्ती. या तिघांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी सांगितले की कुर्णे चौक येथील चौक येथील देशी दारूच्या दुकानाजवळ काल रात्री त्यांची व मयत यांची रागाने का बघतो या कारणावरून भांडण झाले होते. त्यानंतर परत त्यांच्यामध्ये ते भांडण मिटल्यानंतर ते चौघेही पुन्हा दारू पिण्यासाठी घटनास्थळी गेले असता घटनास्थळावर पुन्हा त्यांची बाचाबाची झाली आणि त्यामध्ये तिन्ही आरोपींनी मयत मयुरेश याच्या डोक्यात दगड घालून त्याला गंभीर जखमी करून त्याचा खून केला आणि तिथून पळून गेले.
सदरची कामगिरी कामगिरीमध्ये पोलीस ठाण्याचे पोलीस नाईक सूरज सदामते यांनी सदरची गुप्त बातमी काढून आरोपींना पकडण्यास मदत केली. त्या त्या त्यानंतर आरोपीला पूर्ण टीमच्या वतीने मदत केला आहे. सदर गुन्ह्याचा तपास आम्ही स्वतः करीत आहोत आणि उद्या आरोपीला कोर्टात हजर करून पुढची कारवाई करीत आहोत. कारण रागाच्या बघण्यावरूनच आहे, दुसरं कारण काय अजून काय निष्पन्न झालं नाही. कारण दोन्ही आरोपी आणि मयत कधीही एकमेकाला भेटले नाहीत, अनोळखी आहेत, त्यामुळे तत्कालीन कारण कारण तेच वाटत आहे सध्या तरी.